नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनकर नागरे, श्री विघ्नहर्ता ॲग्रो सर्व्हिसेस वझर बुद्रुक व ॲग्री डॉट कॉज यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत करत आहे. आजचा जो विषय आहे तो एका प्रोडक्टबद्दल आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे कॅनबी. ह्या प्रोडक्टबद्दल आपण आज डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तरी सर्वांनी जे कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर कॅनबीबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे, तरी खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. सगळ्यांनी काळजीपूर्वक पहा काय काय नाही आणि त्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये याला अप्लाय करायला विसरू नका. तर हे कॅनबी नावाचं प्रोडक्ट आहे. तर कॅनबी हे असं प्रोडक्ट आहे की त्याच्यामध्ये याच्या नावातच सर्व दडलेलं आहे. हे सी ए म्हणजे हे कॅल्शियम आहे, एन म्हणजे हे नायट्रोजन आहे आणि बी म्हणजे हे बोरॉन आहे. अशा प्रकारे हे कॅनबी नावाचं प्रोडक्ट आहे. तर याच्यामध्ये कंपनीने काय केलेलं आहे की जे प्रायमरी न्यूट्रिशन मधलं जे काही नायट्रोजन आहे तर ते नायट्रोजन घेतलेले आहे चौदा टक्के. त्याच्यानंतर नायट्रेट घेतलेलं आहे, नायट्रेट नायट्रोजन घेतलेलं आहे आठ टक्के आणि याच्यामध्ये जे बोरॉन आहे बोरॉन आहे तर ते झिरो पॉईंट ऐंशी टक्के घेतलेले आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे कॅल्शियम जे आहे तर हे सेकंडरी न्यूट्रिशन मध्ये येतं. सेकंडरी न्यूट्रिशन म्हणजे जसं की आपण उदाहरणार्थ आता चपाती वगैरे बनलेली आहे तर चपाती सोबत जसं काही तुम्हाला चटणी किंवा वरण वगैरे लागतं तर त्या टाईपचं वनस्पतीला हे वरण किंवा चटणी लागणारा हा प्रोडक्ट राहतो. त्याच्यानंतर तुमचं जे नायट्रेट आहे तर हे नायट्रेट म्हणजे तुमची चपाती आहे. नायट्रेट म्हणजे चपाती म्हणजे तुम्हाला समजावून म्हणून सांगाल हे चपाती आहे. आणि बोरॉन हे म्हणजे तुमचं उदाहरणार्थ चव यावा म्हणून याचं मीठ वापरतो आपण, तर हे मीठ आहे आणि हे तुमचं भाजी आहे. तर वनस्पतीमध्ये अशा प्रकारे हे काम करतं. जेवणामध्ये जसं आपण हे कार्य करतो तसं ते वनस्पती अशा काम करतं. तर ह्या प्रोडक्टमध्ये हे तिन्ही घटक त्यांनी एकत्र आणलेले आहेत. तर कॅल्शियम हे जे कॅल्शियम जे वनस्पतीमध्ये तुमची पेशी भित्तिका जी असते तर ते पेशी भित्तिका मजबूत होण्याचं काम करत असतं. त्याच्यानंतर तुमचं नायट्रो नायट्रेट नायट्रोजन जे आहे तर तुमच्या वनस्पतीची जी फिजिकल वाढ आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये तुम्हाला सांगलं की नायट्रेट नायट्रोजन जे आहे हे आठ टक्के. तर ह्या कंपनीने काय केलं, हे तिन्ही जे प्रोडक्ट आहेत, उदाहरणार्थ म्हणजे प्रायमरी मधलं तुमचं नायट्रोजन घेतलं, सेकंडरी मधलं कॅल्शियम घेतलं आणि मायक्रोन्यूट्रिएंट मधलं बोरॉन घेतलं. तर हे अशा प्रकारे कॉम्बिनेशन त्यांनी दिलेलं आहे. तर याचं कार्य तुम्हाला सांगितलं की जे कॅल्शियम हे जे वनस्पतीची पेशी भितिका राहतात, तर पेशी भितिका एकदम चांगल्या प्रकारे सदृढ करणं, मजबूत करणं अशा प्रकारे काम करतं. त्याच्यानंतर कॅल्शियम जी तुमची कोणत्याही वनस्पतीचं फूल वगैरे ड्रॉप वगैरे होत असेल तर ड्रॉपिंग होऊ देत नाही. ड्रॉपिंग याच्यासोबत जो दुसरा मेन घटक आहे तो बोरॉन आहे. बोरॉन आणि कॅल्शियम हे कधी बी सोबत द्यायचे एक दोन घटक आहेत. त्याच्यामुळं तुमचं काय होतं, या बोरॉनमुळे तुमचं जे काही परागीभवन असेल ते चांगल्या प्रकारे होतं. आणि शूट आणि रूट ग्रोथ, शूट म्हणजे तुमची वनस्पतीची शेंडा आहे आणि तुमचे जे रूटची जी मुळी आहे, पांढरी मुळी, त्याची जी वरची कॅप राहते तर ते वाढीसाठी हे बोरॉन चांगल्या प्रकारे काम करतं. आणि नायट्रेट नायट्रोजन जे आहे तरी तुमच्या वनस्पतीची जी काही फिजिकल ग्रोथ आहे किंवा जी वाढ आहे तर ते चांगल्या प्रकारे करतं. आता याच्यामध्ये तुम्हाला डोस जो द्यायचा आहे तर याचा डोस सांगितलेला आहे तुमचा तीन ते चार M L per litre per litre म्हणजे समजा पंधराचा पंप असेल तर तुमचा पंधरा त्रिक पंचेचाळीस किंवा पंधरा चौक साठ, म्हणजे पंचेचाळीस ते साठ M L per pump. Pump हा तुमचा पंधरा लिटरचा, दहा लिटरचा असेल तर तुम्ही तीस ते चाळीस पर्यंत तुम्ही देऊ शकता. हे प्रमाण दिलेलं आहे. आणि ज्यांच्याकडे समजा फळबागा वगैरे असतील तर त्यासाठी डोस दिला आहे. किंवा ड्रिपनं कोणतेही तुम्ही व्हेजिटेबल असेल, तुमचं टोमॅटो असेल, मिरची असेल, म्हणजे कोणतेही पीक असेल तर त्यासाठी तुमचा पाचशे एम एल पर एकर, अर्धा लिटर पर एकरला तुम्हाला हे ड्रिपद्वारे द्यायचं आहे. ज्यांना हे प्रोडक्ट लागत असेल तर ते आपल्या शॉपवरती म्हणजे श्री विघ्नहर्ता ॲग्रो सर्व्हिसेस वझर बुद्रुक येथे उपलब्ध आहे. आणि अजून काही तुमच्या समस्या वगैरे असेल तर कमेंट करा, तर मी ते दुसऱ्या वेळेस दुसऱ्या लेक्चरमध्ये मी कव्हर करायचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती आहे, जे काही समजा नवीन व्ह्युअर आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.